श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, संपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तुम्हाला कोणता विशिष्ट उपाय, कोणत्या समस्येवर उपाय किंवा स्वामी समर्थ उपाय हवा असेल तर खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. मी तुमच्या प्रत्येक कमेंटला उत्तर देतो आणि तुमच्या मागणीनुसार खास स्क्रिप्ट आणि उपाय देतो. आजच्या काळात प्रत्येकजण पैशाच्या मागे धावताना दिसतो. कधी खर्च वाढतात तर कधी नशीब साथ देत नाही. पण आपल्या घरात आनंद, समृद्धी आणि लक्ष्मीचा वास राहावा अशी इच्छा मात्र प्रत्येकजण बाळगतो. आज मी तुम्हाला असा एक गुप्त उपाय सांगणार आहे जो हजारो वर्षानुसार ऋषी, मुनी, तांत्रिक आणि निसर्गज्ञान करणारे लोक वापरत आले आहेत. हा उपाय आपल्याला रोज पाहायला मिळत नाही, पण ज्या दिवशी निसर्ग तुम्हाला संकेत पाठवतो त्या दिवशी हा उपाय केला तर तुमच्यावर खऱ्या अर्थाने पैशाचा पाऊस पडू शकतो. हा उपाय आहे मुंगूस दिसल्यावर करायचा गुप्त लक्ष्मी उपाय. मुंगूस हा सामान्य प्राणी आहे. भारतीय शास्त्रामध्ये त्याला धनलक्ष्मीचा दूत म्हटले आहे, कारण मुंगूस जिथे फिरतो तिथे नकारात्मक ऊर्जा आपोआप दूर होते आणि धनप्रवाह सुरू होतो. घराजवळ किंवा रस्त्यात तुम्हाला मुंगूस दिसला तर समजा की निसर्ग तुमच्याकडे लक्ष देत आहे आणि तुम्हाला एक मोठ्या संधीचे दार उघडत आहे. पण लक्षात ठेवा, ही संधी रोज मिळत नाही. त्यामुळे मुंगूस दिसताच हा उपाय तात्काळ करा. त्या क्षणी क्षणभर थांबा आणि मन शांत करा. तुम्ही काहीही करत असाल, घराबाहेर, दुकानात, शेतात किंवा रस्त्यावर, फक्त थांबा. हात जोडून मनोमन एकच वाक्य बोला, धनलक्ष्मी माता, आजचा हा संकेत मी स्वीकारतो. माझ्या घरात धनप्रवाह चालू राहू दे. त्यानंतर तुम्ही अत्यंत सोपा पण शक्तिशाली उपाय करायचा आहे. आपल्या खिशात जे काही पैसे असतील, नाणे किंवा नोट, त्यातील एक नाणे किंवा एक छोटी नोट हातात धरा. त्या नाण्यावर किंवा नोटेवर हलकेसे फुंकर मारा आणि मनात म्हणा, जिथे मुंगूस दिसतो तिथे संपत्ती वास करते. त्या संपत्तीचा प्रवास आता माझ्या घराकडे वळू दे. हे म्हणताच ती नोट किंवा नाणं ताबडतोब तुमच्या पर्समध्ये ठेवा, पण त्याचा वापर किमान 11 दिवस करू नका. हा एक प्रकारचा लक्ष्मी संकेत ताबीज मानला जातो. अनेक लोकांनी सांगितले की त्यांनी हा उपाय केल्यानंतर त्यांच्या जीवनात अचानक पैसे येण्याचे स्तोत्र वाढले. काहींना थकलेले पैसे मिळाले, काहींना नोकरीत प्रगती मिळाली, तर काहींना व्यवसायात अनपेक्षित फायदा झाला. मुंगूस दिसल्याचा आणखी एक अर्थ आहे, घरातील वाईट शक्ती दूर जात आहेत. म्हणूनच घरी गेल्यावर एक छोटा उपाय अजून करायचा आहे. आपल्या घराच्या ईशान्य दिशेला एक छोटं तांब्याचं ताट ठेवा. त्यात एक दिया लावा आणि 2 तुळशीची पानं ठेवा. नंतर मनोमन असा संकल्प करा, ज्याप्रमाणे मुंगूस विष हरतो त्याप्रमाणे माझ्या घरातील आर्थिक अडथळे नष्ट होत आहेत. हा उपाय अतिशय प्रभावी मानला जातो, कारण मुंगूस हा शौर्याचा, संरक्षणाचा आणि संपत्तीचा प्रतीक आहे. तो दिसल्याचा अर्थ असा की तुमच्या आयुष्यातील अडथळे कोसळण्याची सुरुवात झाली आहे. फक्त तुम्हाला निसर्ग देण्याच्या संधीचा स्वीकार करायचा आहे. हा उपाय करताना एक गोष्ट लक्षात ठेवा, मन शुद्ध आणि भावना सकारात्मक असायला हव्यात. कारण काही वेळा आपल्याला संकेत मिळतात, पण आपला मनोदय नकारात्मक असतो आणि आपलं निसर्गाचे आशीर्वाद हातातून सोडतो. हा उपायाने अनेक लोकांनी आर्थिक संकटे कमी केली आहेत. काहीच्या घरात सतत पैसा यायला लागला तर काहींना स्वतः अनुभवले की अचानक येणारे खर्च कमी झाले. हा उपाय कुठल्याही जाती धर्माशी जोडलेला नाही. हा निसर्गाचा नियम आहे. निसर्ग संकेत देतो आणि आपण तो स्वीकारायला तर चमत्कार घडतात. म्हणून लक्षात ठेवा, मुंगूस दिसताच हात जोडून नमस्कार करा, मनात तीनदा संकल्प बोला, एक नाणं ऊर्जित करा आणि घरी जाऊन तांब्याच्या ताटात दिया लावा. यामुळे पैशाचा अडथळा हटतो, भाग्य उजळतं आणि घरात समृद्धीचा प्रकाश येतो. तुम्हाला हा उपाय आवडला असेल तर कमेंटमध्ये सांगू शकता की तुम्हाला कोणत्या प्रकारे आध्यात्मिक उपाय, स्वामी समर्थांचे उपाय की वास्तू उपाय ऐकायला आवडतील. तुमच्या प्रत्येक कमेंटला आम्ही वाचतो आणि त्यानुसार नवे व्हिडिओ बनवतो. मित्रांनो, ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, आपल्या मित्रपरिवारांसोबत शेअर करा आणि असेच आध्यात्मिक व उपयोगी व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचं एक छोटंसं समर्थन आम्हाला मोठं बळ देतं. श्री स्वामी समर्थ.